या मागण्या आयुष्यभर मा-, तडीला लावण्यासाठी एन डी पाटील लढले, त्यातल्या काही मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही, तडीला गेलेल्या नाही. त्यासाठी या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण लढाई लढण्याची एन डी पाटलांच्या स्मृतिदिनी प्रतिज्ञा करूया. एन डी पाटील यांच्या संबंधी एक विचार म्हणून आपण बघतो, एन डी पाटील म्हणजे एक महान कर्तृत्व, एन डी पाटील म्हणजे मूल्यनिष्ठा, एन डी पाटील म्हणजे पक्षनिष्ठा, एन डी पाटील म्हणजे सामाजिक बांधिलकी, एन डी पाटील म्हणजे कष्टकऱ्यांच्यासाठी झुंजणारा एक नेता, अशी त्यांची प्रतिमा महाराष्ट्रात नव्हे तर साऱ्या देशामध्ये एन डी पाटलांची ही प्रतिमा झालेली आहे. त्यांचं राजकारण आपण सर्वजण एन डी पाटलांना समजून घ्यायलाच कमी पडलो. एन डी पाटलांचं असं मत मत होतं राजकारणामध्ये की केवळ सत्ता बदलणं म्हणजे राजकारण नव्हे. सत्ता नुसती बदलली तर असंही होऊ शकतं की एक शोषक गेला आणि दुसरा शोषक आला, प्रश्न कायम राहायचे तसेच राहतात, शोषण राहायचं तसंच राहतं, फक्त सत्ता बदलती, सरकार बदलतात. तर केवळ सत्ता बदल म्हणजे राजकारण नाही. तर त्यांचं असं म्हणणं होतं की सारे प्रश्न हे ज्या शोषणाच्या व्यवस्थेमध्ये दडलेले आहेत ती शोषकांची व्यवस्थाच मुळापासून उखडली पाहिजे, त्याशिवाय आपल्या पुढचे प्रश्न निकालात निघणार नाही. म्हणून आयुष्यभर ते सामान्य माणसाचे प्रश्न तडीला लावण्यासाठी, सामान्य माणसाच्यावर झालेला अन्याय हा नष्ट करण्यासाठी आणि सामान्य माणसाने ज्या मागण्या माग मागण्या आहेत सामान्य माणसाच्या, त्या मागण्या त्यांना मान्य करून घेण्यासाठी ते आयुष्यभर लढले.
आणि आयुष्यभर लढून त्यांनी एक अतिशय मोठा आदर्श आपणा सर्वांच्या पुढे ठेवला. आणि त्यांचं शेवटपर्यंत मत असं होतं की प्रश्न सुटायचे असतील तर केवळ सत्ता बदलानं सुटणार नाही, त्यासाठी प्रबोधन, संघटन आणि संघर्ष ह्या तीन मार्गानं लोकांना एकत्र केले पाहिजे आणि लोकांचे लढे उभा केले पाहिजे. मंत्री असताना सुद्धा ते लोकांना लढायला उद्युक्त करीत होते. ते सहकार मंत्री होते. त्यावेळी एका भागामध्ये भाताच्या शेतीमध्ये भातामध्ये खोड किडा झाला होता आणि त्या खोड किड्यासंबंधी मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळे मंत्री होते. त्या बैठकीमध्ये एन डी पाटील यांनी सर्व मंत्र्यांना सांगितलं, भाताच्या शेतीतला जर खोडकिडा घालवायचा असेल तर भाताची शेती नांगरली पाहिजे आणि ती जाळली पाहिजे. ती जाळली तरच त्या किड्याचा जो अंश आहे तो सगळा नष्ट होईल. त्यावेळी शंकरराव चव्हाण ही मंत्री होते आणि शंकरराव चव्हाण मध्येच उठले आणि म्हणले, नारायणराव, आता तुम्ही आम्हाला शेतकऱ्याच्या शेतात भांगलाय सुद्धा जावा म्हणशील. तर त्यावेळी एन डी पाटील त्यांना म्हटले, नाहीतर तुम्ही आयुष्यभर काय केलं, टाटा बिर्लाच्या भांगलनच केली की. म्हणजे कोण किती मोठा याचा ते मुलाहिजा राखत नव्हते. जे जर कोण कितीही मोठा असला तर शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कष्टकऱ्यांचे प्रश्न असो, त्यासाठी ते निकरानं लढत होते. आणि नुसते सामूहिक प्रश्नासाठी नाही तर व्यक्तिगत सुद्धा. आता आपण जर बघितलं तर आपण एखाद्या पुढाऱ्याकडे एखाद्या कामासाठी गेलो, मुलाच्या नोकरीसाठी गेलो, तर तो सांगतो उद्या दुपारी दोन वाजता ये. दोन वाजता गेलं की पुन्हा काय आलं का, दोनला म्हणजे दोनला आलास, आज जरा मी गडबडीत आहे, दोन दिवसांनी ये. दोन दिवसांनी गेलं की पुन्हा त्याला सांगतो आज आमच्या पाहुण्याच्या मुलीचं लग्न आहे आणि चार दिवसांनी ये. म्हणजे सात आठ वेळा त्याला हेलपाट करायला लावतो आणि तो माणूस म्हणतो नोकरी नाही लागली तर परवडली, पण याच्याकडे जायला नको. म्हणजे आज कुठल्याही पुढाऱ्याकडे तुम्ही जर गेला तर एखादं काम सांगितलं तर त्या कामाची तड लावण्याची वृत्ती तुम्हाला दिसणार नाही. पण एन डी पाटील ही अशी व्यक्ती होती की सामान्य माणूस जर त्यांच्याकडे गेला, त्याच्यावर अन्याय झालेला, तर ते त्याला कधी म्हणत नव्हते.
की दोन दिवसांनी, चार दिवसांनी, उद्या बघू, परवा बघू. तात्काळ त्या माणसाची दखल घेऊन त्याला न्याय देण्याचं काम ते करत होते. जालना जिल्ह्यामध्ये एकदा ते सभेला गेले आणि सभा चालू असताना सभा संपली आणि त्या जालन्या गा गावातले, जालन्या शहरातले अनेक लोक आले आणि त्यांना म्हणले, इथे एक शेतकरी आहे, एक ते शेतकरी, त्या शेतकऱ्याचं नाव त्यांनी सांगितलं की त्याचं नाव होतं रंगनाथ रंगनाथ बांडे म्हणून. त्या शेतकऱ्यानं चरणदास नावाचा तिथे एक मोठा सावकार होता, त्याच्याकडून त्यानं बाराशे रुपये कर्ज घेतलं होतं आणि त्या शेतकऱ्याला त्याचं कर्ज फेडता आलं नाही. मग त्या चरणदास सावकारानं काय केलं, तिची पोरगीच काढून नेली, पोरगी नेली घरला आणि त्याला म्हणला पैसे आणून द्यायचे आणि पोरगी न्यायची. मित्रांनो विचार करा, पोटच्या पोरीला एखाद्या सावकाराने एखाद्या गुंडाने नेणं आणि तो अन्याय सहन करणं ही सामान्य गोष्ट नाही. एन डी पाटलाच्या हृदयाला तो अन्याय घडला. सांगितल्या सांगितल्याने एन डीनी त्याला सांगितलं, तू घरी जा, उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुझी पोरगी घरला येईल. आणि एन डीनी तिथनंच शासनाला शंभर अन्वये न का अन्वये लक्षवेधी सूचना देता येते, ती लक्षवेधी सूचना दिली आणि विधान भवनामध्ये त्यांनी सूचना मांडली आणि मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलं की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. रांझ्याच्या पाटलानं एका महिलेवर अन्याय केला तर जिजामातेनं शिवाजी राजांना सांगितलं की त्या रांझ्याच्या पाटलाचा चौरंग करा. तर त्या रांझ्याच्या पाटलानं बोलवून आणलं आणि राजाच्या पाटलाचे हातपाय तोडले शिवाजी महाराजांनी. ह्या शिवाजी महाराजाचा हा महाराष्ट्र आहे हे मुख्यमंत्र्याला एन डी पाटलांनी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की ह्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या सामान्य शेतकऱ्याची मुलगी कर्जासाठी एखादा सावकार नेत असेल तर त्या सावकाराच्या सुद्धा मुसक्या बांधून आणून त्याला तुरुंगाच्या दारामध्ये तुरुंगामध्ये आत खितपत ठेवला पाहिजे आणि त्याची मुलगी तात्काळ त्याच्या घरात गेली पाहिजे. हे आश्वासन मला मिळाल्याशिवाय मी खाली बसत नाही. तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य, मुख्यमंत्र्यांनी ते मान्य केलं.
ती मुलगी सुटली. त्या सावकाराला बेड्या घालून नेलं आणि त्याला तुरुंगात आत ढकललं. या घटनेचं वर्णन प्राचार्य सायनाकरांनी एक पुस्तक लिहिले, त्यात केले. आणि सायनाकर त्यामध्ये म्हणतात की दगड अनेक असतात, पण त्या एखाद्याच दगडामध्ये माणिक असतं. हत्ती अनेक असतात, पण एखाद्याच हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती असतात. वन अनेक असतात, पण एखाद्याच वनामध्ये चंदनाचा सुगंध असतो. तसं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये एकच आमदार असा आहे की वाघ होऊन आलेल्या विरोधकांना मनकट आवळून त्याला तोंड देऊन त्याला पराभूत करण्याची हिंमत असणारा एकच आमदार ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आहे, तो म्हणजे एन डी पाटील आहे. तर मित्रो, अशा अनेक गोष्टी सांगता येतील. त्यांचं व्यक्तिमत्व अतिशय मोठं होतं. काँग्रेसवाले सुद्धा किती विरोध असला तर विरोध करण्याची त्यांना हिंमत होत नव्हती. एक वेळ ते सभेला निघालते आणि मध्येच त्यांची गाडी बंद पडली, पंक्चर झाली, बंद पडली आणि ते आपले पेंगत बसले गाडीत. आणि एस डी पाटील सभेसनं आले, खासदार होते ते, ते काँग्रेसचे, हे शेका पक्षाचे, एकाच तालुक्यामध्ये सभेला आणि सभेला निघालेले एस डी पाटलांनी गाडी उभा केली आणि म्हणले, नारायण काय झाले तुझ्या गाडीला? आता ते त्यांच्यापेक्षा लहान, तर म्हणले माझी गाडी बिघडल्या. मग असं कर, ही माझी गाडी घे आणि तू सभेला जा. हे कोण म्हणतं? एक काँग्रेसवाला आणि दुसरा शेकापवाला. आणि त्याच्या विरुद्ध सभेला एन डी निघाले. तर एन डी म्हणले, एन डीने ऐकून घेतलं, म्हणजे हे सगळं खरं आहे, पण तुमच्या गाडीला तिरंगी झेंडा आहे. तुम्हाला सांगतो वैशिष्ट्य, एस डी पाटलांनी तिरंगी झेंडा काढला आणि एन डी पाटलाचा लाल बावटा लावला आणि ड्रायव्हरला सांगितले एन डी पाटलांना घेऊन जाऊ.
इस्लामपूरला एन डी पाटलांचं कॉलेज निघत होतं. राजाराम बापूचं कॉलेज आणि एन डी पाटलाचं कॉलेज एकाच वेळी चालू होणार आहे. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते. यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं की नारायणराव, तुमचं कॉलेज पहिलं होईल आणि मग राजाराम बापूचं. म्हणजे एवढी त्यांची व्यक्तिमत्व होतं, प्रभाव होता. याचं कारण एक की ह्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये चारित्र्याची जपणूक केली. चारित्र्याची ताकद अतिशय मोठी असते. त्यांना खूप संधी होती. महाराष्ट्रात जो जो आमदार झाला त्याने आमदाराच्यासाठी एक स हे आहे, काय हो अण्णा, त्यांना मिळतं प्रत्येकाला घर, सदनिका एन डी पाटलांनी घेतली नाही. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन होते, कधी रयत शिक्षण संस्थेचं येण्या जाण्याचं गाडीचं भाडं घेतलं नाही. आणि जिथं जिथं त्यांचा सत्कार झाला त्या सत्कारात एक लाखापेक्षा कमी पुरस्कार त्यांना कधी मिळाला नाही. त्या पुरस्काराची एक पैही स्वतःच्या प्रपंचाला लावली नाही. त्यांनी हे सारे पैसे रयत शिक्षण संस्थेला दिले. चारित्र्य जपलं आणि जी जी आंदोलनं केली ती सारी आंदोलनं एन डी पाटलांची यशस्वी झाली. मित्रांनो, एखादंच आंदोलन त्यांचं फेल झालं असेल. एन डी पाटील नसते तर विजेचे दर सरकारनं एका हाऊस पॉवरला पंचवीसशे चाळीस रुपये केले होते. पण N D Patil, G D Bapu, Nagnath Anna यांनी फेडरेशनच्या मार्फत सरकारविरुद्ध लढा केला आणि पंचवीसशे चाळीसचा हॉर्स पॉवरचा जे दर होता त्या आज अण्णा त्या फेडरेशनचे अध्यक्ष आहे. अण्णांच्या काळात आता एक रुपये सोळा पैसे न वीज शेतकऱ्यांना मिळते. विजय एन डी पाटील नसते ही सवलत मिळाली नसती. एनरॉन ही कंपनी अमेरिकेतली ह्या महाराष्ट्रातल्या दोन पुढाऱ्यांना हजार हजार कोटी रुपये तिने लाच दिली, पण एन डी पाटील त्यांच्या खिशात मावला नाही. एन डी पाटलांनी एनरॉनला विरोध केला, एनरॉन कंपनीची वीज आम्हाला नको, कारण त्या विजेचा दर होता सात रुपये. सात रुपयानं वीज घेतली असती तर शेतकऱ्यांचे संसार महाराष्ट्रातल्या उद्ध्वस्त झाले असते. एन डी पाटलांनी त्या वीज एनरॉन कंपनीला विरोध केला आणि एनरॉन कंपनीला या महाराष्ट्रातून गाशा गुंडाळावा लागला. एन डी नसते तर शेतकरी उद्ध्वस्त झाला असता. पाझर टॅक्स लावला, एन डी पाटलांनी पाझर टॅक्स रद्द करायला लावला. मगाशी मारुती शिरतुड्याने सांगितलं की मधुकरराव चौधरी शिक्षण मंत्री होते आणि त्यांनी श्वेतपत्रिका आणली. आता शिक शाळा बंद करते ते असं नाही, पहिल्यापासून त्यांच्या डोक्यात होतं. त्यांनी सांगितलं आठ हजार माणस आठ हजार लोकसंख्येला एक शाळा, चाळीस हजार लोकसंख्येला एक हायस्कूल, दोन लाख लोकसंख्येला एक कॉलेज. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना मसरं राखण्याशिवाय उद्योग राहिला नव्हता. पण एन डी पाटलांनी सरकारला ही श्वेतपत्रिका मागं घ्यायला लावली, म्हणूनच शेतकऱ्याची मुलं शिकली. आज रेठऱ्याचा एक मुलगा आहे शेतकऱ्याचा, तुमच्या गावचा, तो एलॉन मस्क मस्कच्या कंपनीमध्ये केमिकल इंजिनियर झाला. अठ्ठ्याहत्तर लाखाचं पॅकेज आहे. कोण कुणामुळं? एन डी पाटलांनी जर श्वेतपत्रिका घालवली नसती तर असल्या पोरांना ऊसाची पाचट काढण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. अण्णांनी मगाशी सांगितलं, कुणी तर सांगितलं, रायगड जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस गावातली पस्तीस हजार एकर जमीन सेजला दिली सरकारनं. एन डी पाटलांनी आंदोलन केलं आणि सांगितलं, एक गुंठा ही जमीन शेतकऱ्याची मी काढून देणार नाही. मित्रांनो, पस्तीस हजार एकर शेतकऱ्यांची जमीन शेतकऱ्यांच्या पदरात एन डी पाटलांनी काढली. महाराष्ट्रामध्ये आपल्या तुम्हाला सांगतो की जी रोजगार हमी योजना आता चालू होती ती आता हे केंद्र सरकारने हिसकावून घेतली. आता ते म्हणेल तिथं काम. त्यांना वाटलं गुजरातमध्ये कामाला जावा, तिथं काम नाही तर तिथं गेलं पाहिजे. पण एन डी पाटलांनी महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजना सुरू केली. ज्याच्या हाताला काम नाही, ज्याची चूल पेटत नाही, त्या प्रत्येकाला म्हणेल तिथं काम मिळत होतं. ही जर एन डी पाटलांनी केलं नसतं तर अनेक कुटुंब उपाशी होऊन तडफडून मेले असते.
असा हा महापुरुष. आणि त्यांचं राजकारण होतं की काय बी करा पण सत्ता आली पाहिजे, असं नाही. ते म्हणत होते सत्ता कोणाची बी येऊ दे, ती सत्ता न आली नाही आली तर चालेल. एवढंच नव्हे, आता एक मला इथं चिठ्ठी दिली कोणी ती कापूस एकाधिकार समिती, ते सहकार मंत्री होते. कापूस एकाधिकार योजना काँग्रेसच्या काळात सर्व फेल झालती. एन डी पाटील सहकार मंत्री झाले आणि कापूस शेती करणारे जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत बिल मिळालं पाहिजे ही तिने नियोजन केलं. आणि एक दिवस अगोदर काही शेतकरी एन डी पाटील मंत्री होयाच्या आधी त्या कापसाच्या ढिगाऱ्यावर बिलाची वाट बघत बघत काहींनी प्राण सोडले. आणि ही तक्रार त्यावेळी आर आर पाटलाकडं काही लोकांनी केली, तर आर आर पाटलांनी त्यावर सांगितलं की खरं म्हणजे त्या ठिकाणी जिथं शेतकऱ्यांची चुकारे मिळतात त्या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था किंवा एखादा दवाखाना काढायला पाहिजे होता. म्हणजे हे मंत्री खरं म्हणजे म्हणायला काय पाहिजे होतं, शेतकऱ्याला चोवीस तासाच्या आत वीज बिल मिळालं पाहिजे, हां का कापसाचं बिल मिळालं पाहिजे. पण तसं झालं नाही. आर आर पाटलांनी सांगितलं तिथं मे म्हणजे डॉक्टर ठेवा आणि शेतकरीला काय फिट आली काय झाली मरायला लागला असं वाटलं तर त्याला औषध द्या. एन डी पाटलांनी त्यावर सभेत आर आर पाटलाला एक उदाहरण दिलं. एक शास्त्रज्ञ होता म्हणजे, आणि त्याची दोन दोन बेडकं त्यानं टेबलावर ठेवली आणि त्यातल्या एका बेडकाचा एक पाय काढला आणि टेबलावर फाटदिशी वाजवल्यावर ना ती बेडू तीन पायावर दोन दिवशी उडी मारून पुढे गेलं. दुसरा पाय काढला म्हणजे दोन पायावर उडी मारून गेलं आणि तिसरा पाय काढल्यावर मात्र बेडकाला उडी मारता आली नाही. त्यावेळी त्या शास्त्रज्ञाला विचारलं, अरे काय ह्याला पुढं जायना एका पायावर? तर ते शास्त्रज्ञ म्हणला त्याला ऐकू आलं नसेल. आल्या का ऐकू आल्याचं आलं नसेल नव्हे म्हणले, एका पायावर उडी मारता येत नाही हे सांग. तर आर आर पाटलांना त्यांनी तसली उदाहरण दिली. अशा तऱ्हेचे शेतकऱ्यांना न्याय देणारे मंत्री अनेक रात्र पुरणार नाही एवढं त्यांचं कार्य मोठं आहे. आणि त्याने मात्र शेवट सांगितलं की आंदोलन करत राहा. काही आंदोलनं अशी असतात की हे आंदोलन यशस्वी होणार नाही हे आपणाला माहीत आहे, तरी सुद्धा आंदोलन करा. कारण आंदोलन शेवटी कशासाठी आपण करतो आहोत याला महत्त्व आहे.
कदाचित आपल्या आंदोलनाला यश येणार नाही, पण आंदोलन तुम्ही करीत राहा, शेवटपर्यंत आंदोलन करा. निदान यश नाही आलं तर कुणाच्या तरी पुढं जाऊन शरणागती पत्करण्यापेक्षा किंवा झोप येत नाही म्हणून औषधाच्या गोळ्या खाण्यापेक्षा निदान आपण चांगल्या प्रश्नासाठी प्राणपणानं लढलो मग शांत झोप येईल, ही सुद्धा काही कमी नाही, असं सांगणारे हे नेते होते. आणि त्यांचा विश्वास होता की आंदोलनाच्या मार्गानंच प्रश्न सुटतील. त्यांनी एक लिहून ठेवले, आत्ताची परिस्थिती राजकारणातली बघताय तुम्ही, राजकारण सगळं संपलेलं आहे. पंडित नेहरूंनी एकोणीसशे बावन्न सालीच सांगितलं होतं की राजकारणाला लुटारू स्वरूप आलेलं आहे. त्यावेळी सांगितलं होतं, आत्ता आलंय का नाही तुम्ही बघताय डोळ्यानं. आणि नेहरूंनी त्यावेळी सांगितलं होतं की राजकारणाला लुटारू स्वरूप आलंय. कारण काय, लोकशाही राज्यपद्धती खरं म्हणजे चांगली आहे, पण ह्या लोकशाहीमध्ये काही दिवस गेलं की काही वर्षानं लोकप्रतिनिधींची गुणवत्ता घसरते आणि ती इतकी घसरते इतकी घसरते की ज्यांच्याजवळ गुणवत्ता नाही पण आवाज मोठा आहे त्यांची चलती होते. आणि निवडणुकीत मग गुणवत्तावाले निवडून येत नाहीत, ज्यांचा आवाज मोठा आहे तेच निवडून येतात. आणि आवाज मोठा असणारे पण सारे निर्बुद्ध असतात, ते निवडून येतात आणि त्यातून शेवटी देशात हुकुमशाही जन्माला येते. म्हणून हुकुमशाही टाळायची असेल तर चांगली माणसं, विचारी माणसं जोपर्यंत राजकारणात काम करतात, एन डी पाटलासारखे आहेत, तोपर्यंतच या देशात लोकशाही टिकेल. हे अप्रत्यक्षपणे नेहरूंनी सांगितलं होतं. आणि आज जे राजकारणाला स्वरूप आले त्यासंबंधी एन डी पाटलांनी एका ठिकाणी लिहून ठेवले, तेवढं सांगून मी माझं भाषण पूर्ण करतो. एन डी पाटलांनी आज जी विरोधी पक्षांची अवस्था आहे, रघुनाथ मगाशी लई उद्वेगानं बोलला आमचा, त्यात परिवर्तनवाद्याने बसा म्हणला घरात जाऊन, बसायचा प्रश्न नाही. परिवर्तनवादी राजकारण्यांचे तळ जे आहेत ते तळ आम्ही गमावले आहेत, एन डी पाटील म्हणले. म्हणजे आज परिवर्तनवादी चळवळीचे तळ नाहीत, राजकीय तळ जे आहेत ते सारे गमावलेत.
पण त्यांनी सांगितलं वैचारिक तळ जे आहे ते अजून शिल्लक आहे आणि ते वैचारिक तळ शिल्लक आहे याचं द्योतक म्हणजे तुम्ही एवढा उशीर होऊन सुद्धा माझं भाषण ऐकताय, कारण हे वैचारिक तळ आहे. हे वैचारिक तळ अजून शिल्लक आहे असं एन डी पाटलांनी सांगितलं. उद्या हे वैचारिक तळ जर आपण शाबूत ठेवले तर उद्या राजकीय तळ आपणाला तयार करता येतील आणि आपणाला पाहिजे तशी व्यवस्था या देशामध्ये आणता येईल असा आशावाद पेरणारा देशातला एकमेव नेता म्हणजे एन डी पाटील. त्यांच्या या समारंभाला तुम्ही हजर राहिला याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्याकडं आभार होतं पण मी इतकं बोललो की मला चक्कर यायची पाळी आली. तर मित्र, तुम्ही आलात.